नमस्कार शेतकरी मित्रांनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की तुमचं फार्मर रजिस्ट्रेशन जर होत नसेल तर ते कसं करायचं. म्हणजे जर फार्मर रजिस्ट्रेशन करायला गेल्याच्या नंतर तुमचं फेज किंवा लँड डिटेल येत नाही, म्हणजे तुम्ही नवीन जमीन घेतलेली आहे आणि तिचं ऑनलाईनला अजून रजिस्ट्रेशन झालं नाही, त्यामुळे तुमचं आता ते कसं करायचं. असे बरेच शेतकरी आहेत की त्यांचं फार्मर आयडी card त्या कारणास्तव निघत नाही. तर ते आता नवीन ऑप्शन आलेलं आहे, त्यामधून तुम्ही तसं पद्धतीनं स्टेप सांगतो मी, त्या पद्धतीने जर तुम्ही काढलं तर तुमचं नवीन फार्मर आयडी निघू शकतं. तर ते कसं करायचं, रजिस्ट्रेशन कसं करायचं फार्मर आयडीचं, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
हे पहा मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गुगलला यायचं आहे. गुगलला आल्याच्यानंतर हे agristack.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे. अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. ते इंटरफेस दिसल्यानंतर तुम्ही जर तुमच्या मोबाईलमधून करत असाल तर तुम्हाला इथे लॉग इन कसं करायचं आणि तुमचा पासवर्ड कसा क्रिएट करून घ्यायचा याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला बनवलेला आहे. तो I button आहे, ते तुम्ही तिथून पाहू शकता. आणि तुम्हाला ते CSC मधून सांगतो कसं करायचं ते. मित्रांनो, CSC मधून आणि मॅन्युअली पर्सनल आपण तुम्ही कसं करायचं या दोन्ही पण व्हिडिओ तुम्हाला बनवून दिलेले आहेत. जर तुम्ही काढलंच नसेल आतापर्यंत कोणी तर तुम्हाला दोन्ही पण व्हिडिओ दिलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. पण ज्याचं निघत नाही आहे फार्मर आयडी card, त्यांचं जे फेरफार अजून पण लागला नाही, त्यांचं निघत नाही, तर त्यांना कसं काढायचं हे ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला ज्याचं पर्सनल आणि CSC मधून हे दोन्ही पण तुम्हाला सांगतो कशा पद्धती आहे ते. ते पहिलं CSC मधून पहिलं पाहून घ्या. CSC log in करून घ्यायचं. सगळ्यात पहिल्यांदा CSC log in tap करून साइन इन बटनावर क्लिक करायचं. मित्रांनो, इथे आधार नंबर तुमचा टाकून घ्यायचा. आधार नंबर टाकल्यानंतर साईटला क्लिक करायचं. तुमच्या जे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबर तुम्हाला OTP जातो, तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे.
OTP टाकल्याच्या नंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होते. इथं कॉन्टॅक्ट डिटेल दिसते, त्याच्यात तिथं मोबाईल नंबर तुमचा टाकायचा आणि साईटला क्लिक करायचं. म्हणजे अशा प्रकारे इथे एक OTPचा ऑप्शन येते, पॉपअप विंडो, त्याच्यावर तुमचा OTP number टाकून व्हेरीफाय OTP वर क्लिक करायचं.
हे पहा मित्रांनो, दोन्ही OTP टाकून घेतल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसते. तुमचं पूर्ण डिटेल दिसते, आधार कार्ड डिटेल इथं पूर्ण येऊन जाते. ते तुम्हाला इथे त्याचं आपल्या लँग्वेजमध्ये, लोकल लँग्वेजमध्ये तुम्हाला इथं नाव टाकून घ्यायचं आहे. तर आपण लोकल लँग्वेजमध्ये पूर्ण नाव टाकूया. म्हणजे इथं जे आहे तुमचं नाव ते इथं टाकायचं लँग्वेजमध्ये. इथं मेल निवडायचं, इथं कॅटेगरी निवडायची तुमची, जसे कॅटेगरी, आणि तुमचं इथं ॲड्रेस डिटेल टाकायचा. ॲड्रेस इथं आलेला आहे, मराठीमध्ये इंग्रजीमध्ये पहिले टाकून घेतो. ॲड्रेस टाकायचा आणि हे नंतर लोकल लँग्वेजमध्ये तुमच्या ज्या लँग्वेज असेल त्याच्यात ॲड्रेस टाकून घ्यायचा. चला मित्रांनो, ॲड्रेस टाकून घेतो मी, पूर्ण भरून घेतो, फिलअप करून घेतो पहिले. हे पूर्ण टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं लँड होल्डर डिटेलमध्ये याला क्लिक करायचं. तर सिलेक्ट टाईप म्हणून क्लिक करायचं. इथं ओनर म्हणून क्लिक करून घ्यायचं आणि फेच डिटेल. मित्रांनो, फक्त प्रॉब्लेम आपल्याला इथे येते, हे लक्षपूर्वक पहा, इथून मिस करू नका व्हिडिओ. इथं क्लिक केल्यानंतर त्याला इथं डिस्ट्रिक्ट येते, इथं डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचे. तर डिस्ट्रिक्ट निवडल्याच्या नंतर इथं तालुका निवडायचा आणि इथं तुमचं गाव, हे गाव निवडल्याच्या नंतर तुमचा सर्वे नंबर इथं टाकायचा. जे तुमचा खासरा नंबर म्हणजे सर्वे नंबर इथं टाकायचा. तुमचा जो सर्वे नंबर असेल तो इथं टाकायचा. बट्टे वगैरे टाकायची गरज नाही, डायरेक्ट ऑटोमॅटिक येऊन जाईल त्याच्यानंतर. आणि सबमिट ह्या बटनावर क्लिक करायचं. सबमिट ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे तुमचं नाव दिसणार नाही. जे तुम्हाला नाव पाहायचे इथे तुम्हाला नाव दिसणार नाही. त्यासाठी तुम्हाला इथं ऑप्शन दिलेला आहे वेगळा. ह्या ऑप्शन पहिलं येत नव्हतं, आता येतं. याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होते. इथं तुमचा सब सर्वे नंबर टाकायचा, म्हणजे बट्टे वगैरे कोणता आहे ते चेक करायचं आणि इथं टाकायचं. तर बट्टे नंबर तुमचा निवडून घ्यायचा पूर्ण प्रॉपर सगळं सर्वे नंबर आणि त्याला क्लिक करायचं. वेट करायचं, इथं ऑटोमॅटिक थोडंसं येऊन जातं डिटेल. हे पहा, याच्यामध्ये तुमचं नाव बघायचं कुठे आहे ते. हे जे नाव आहे असेल तुमचं नाव, त्याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं डिटेल इंटरफेस ओपन होते आणि इथे पहा फार्मर लँड टाईप म्हणून ऑप्शन येते, याला क्लिक करायचं आणि ॲग्रिकल्चर ह्या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं. त्यानंतर तुमचं पूर्ण डिटेल इथं येऊन जातं. इथं खाली ॲड लँड डिटेल म्हणून ऑप्शन दिलेलं असते, याला क्लिक करून घ्यायचं. त्याला क्लिक केल्यानंतर बघा पहा मित्रांनो, असा इंटरफेस आहे तुम्हाला हे सक्सेसफुल डिटेल म्हणून येते आणि तुमचं इथं डिटेल दाखवते पूर्ण. हे पहा, इथे तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं जे नाव आलेलं इथं आणि मॅच झालं म्हणून असं येतंय. ते तुम्हाला फेस व्हेरीफाय ऑल लँडमध्ये क्लिक करून घ्यायचं. इथं व्हेरीफाय होते आणि पुढं प्रोसेस करायची. टर्म कंडिशन जे दिलेले आहेत त्याला क्लिक करून घ्यायचं, या तिन्ही पण टर्म कंडिशनला, आणि सेव्ह ह्या बटनावर क्लिक करायचं. सेव्ह या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत इथं दोन ऑप्शन दिले जातात, एक OTPने आणि बायोमेट्रिकने. आपले OTPने करायचं असेल तर OTPने करू शकता, बायोमेट्रिक असेल तर OTP आधारला लिंक नसेल तर तुम्ही बायोमेट्रिकने करू शकता. आपल्या केसमध्ये आहे तर आपण OTPने करून घेऊया. हे प्रोसेस टू ई साईन ह्या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होते. इथे तुम्हाला टर्म अँड कंडिशन दिलेले आहेत, याला क्लिक करायचं आणि तुमचं VID आधार म्हणजे इथं आधार नंबर इथं तुमचा टाकून घ्यायचा. हे पहा मित्रांनो, इथं आधार नंबर टाकलेला आहे आणि इथे ऑप्शन दिसते बघा सेंड OTP. या सेंड OTPला क्लिक करायचं आणि आधार नंबरला तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवर तुम्हाला OTP गेलेला असतो, तो OTP इथं टाकून घ्यायचा. इथं OTP टाकून घेतल्यानंतर व्हेरीफाय या बटनावर इथं तुम्हाला क्लिक करायचं. जर OTPचा टाइम संपून झाला तर रिसेंड तुम्ही इथं करू शकता. OTPचं जर आलं नसेल तर प्रॉपररित्या रिसेंड OTP करून परत OTP मागू शकता. इथं पहिले व्हेरीफाय OTP म्हणून क्लिक करायचं. आता OTP तुम्ही टाकलेला तो व्हेरीफाय होतो. क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट इथं असा ऑप्शन दिले असेल म्हणजे तुमचं ते झालेलं आहे पूर्ण फॉर्मॅट. हो, इथे रजिस्ट्रेशन हॅज बीन सक्सेसफुली म्हणून एनरोलमेंट नंबर, इथे रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालं म्हणून असं येते. इथे हे PDF download PDF म्हणून ऑप्शन आले असतं, याला तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता.
ही स्लिप शेतकऱ्यांना द्यायची, तर PDF save करायची आणि तुम्हाला शेतकऱ्यांना तुम्ही ती PDF देऊ शकता.
शेतकरी मित्रांनो, ही होती अशी अपडेट. मित्रांनो, तुमच्या जर CSC centre तुमच्याकडे नसेल किंवा CSC ID जर तुमच्याकडे नसेल तर सेल्फ रजिस्ट्रेशन करायचा तो व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून सेम याच्यात प्रोसेस ते पण आहे, फक्त ते एक ऑप्शन दिलेला होता, ते तुम्ही चेक करून इथं पाहून घेऊ शकता, म्हणजे त्याच्यावर अपडेट करून घेऊ शकता. तर मित्रांनो, अशी होती ही माहिती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.